माझ्या नावावर आहे सात बारा माझ्या नावावर आणून दाखवायचं कोर्टाचा मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचं हा कसं काय घालत बघ तू घ्या घ्या सगळं घ्या मी पण नाही घाबरायचं कोर्टाचं आणून जायचं कोर्टाचं आणून जायचं मला पण मी पण ना। ना, ना, मी पण येणार मी करणार आहे मॅडम ऐका मी पण मॅडम कायदेशीर मला आम्हाला काय त्रास मला सांगितलं आपण करू नका म्हणून ऐका आपण कायदेशीर करतोय ना मॅडम आपण सुशिक्षित लोक आहोत तोंड दाखवून तुझं मला तोंड दाखव तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून जमीन जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का जर लिटिगेशन्स आहे तर तुम्हाला पण सारखं हे बघ कायदा निर्णयावर अवलंबून येते नाही नाही कायदा सगळ्याला सारखा कायदा सगळ्याला सारखा कायदा सगळ्याला सारखा मला माहिती